नमस्कार मंडळी, आज हिंदकेसरी कोरेगाव मैदान पार पडत आहे. मंडळाच्या हिंदकेसरी कोरेगाव मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये संपूर्ण टॉप नामांकित नंदी आलेला आहे. मंडळी, आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन सप्तमी केसरी bakasur आणि रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा आजच्या हिंदकेसरी कोरेगाव मैदानामध्ये एकाच गटामध्ये पळाले. नक्की एकाच गटामध्ये पळाले, कोणत्या गटामध्ये पळाले, नेमकं काय झालं, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत व्हिडिओच्या माध्यमातून. मंडळाच्या हिंदकेसरी कोरेगाव मैदानामध्ये सप्तमी केसरी bakasur आणि हिंदकेसरी सर्जा गट क्रमांक 8मध्ये पळाले. गट क्रमांक 8मध्ये पळाले. bakasur सोबत पळाला सुंदर आणि सर्जासोबत पळाला तेजा. चांगलेच गट क्रमांक 8मध्ये वेगाने पळाले bakasur आणि सुंदर, तेजा आणि सर्जा. मंडळी, गट क्रमांक 8मध्ये सर्जाची आणि तेजाची हार झाली आणि सप्तमी केसरी bakasur आणि सुंदर गट क्रमांक 8मध्ये पळून दानक्यामध्ये सेमीला प्रवेश त्यांनी केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता आजच्या हिंदकेसरी कोरेगाव मैदानामध्ये सप्तमी केसरी bakasur आणि सुंदर गट क्रमांक 8मध्ये कसे पळाले आणि सर्जा आणि तेजा गट क्रमांक 8मध्ये bakasur आणि सुंदर चांगल्या रीते पळून गट पास केलेला आहे आणि सेमीला त्यांनी दानक्यामध्ये प्रवेश केलेला आहे. सेमीसाठी बकासूरला आणि सुंदरला खूप साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओबद्दल तुमचं मत नक्कीच कळवा. धन्यवाद.